श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया हा हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक आहे. हा दिवस सर्व शुभ कार्यासाठी चांगला मानला जातो. ग्रामीण भाषेत या सणाला आखिती म्हणूनही ओळखतात. या दिवशी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि कुबेरदेव यांची पूजा करण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. यावर्षी अक्षय तृतीया 10 मे रोजी साजरी केली जाणार आहे. यावेळी अक्षय तृतीया खूप खास असणार आहे, कारण यावेळी अक्षय तृतीया शुक्रवारी साजरी होणार आहे. हिंदू धर्मामध्ये शुक्रवार हा दिवस लक्ष्मीला समर्पित केला जातो. या दिवशी देवीची उपासना केल्याने शुभफळ प्राप्त होते. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी जे काही केले जाते ते अक्षय होते असे म्हणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाच्या सेवेसोबतच पितरांची सुद्धा सेवा केली जाते. यामुळे तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो संपूर्णपणे नष्ट होऊ शकतो. या व्यतिरिक्त अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायासाठी तुम्हाला आंब्याची पानं लागणार आहेत आणि आंब्याच्या पानांचे 3 उपाय मी शेअर करणार आहे. तुमच्या समस्येनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. हे उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली कोणतीही सेवा, उपाय त्याचं तुम्हाला अक्षय फळ मिळत असतं. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला जे उपाय करायचे आहेत ते नेमके कशासाठी करायचे आहेत तर पहा, आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच आहे. हिंदू धर्मामध्ये आंब्याची पाने खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानापासून ते लाकडापर्यंत पूजा केली जाते. आंब्याच्या पानाचा उपयोग शुभ कार्यामध्ये होतो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवनासह इतर पूजा अपूर्ण ठरते. धार्मिकदृष्ट्या आंब्याच्या पानाचे अनेक उपाय सुचवलेले आहेत. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. भाग्य उजळल्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानाचा उपाय प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानाचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून मुक्त होऊ शकतो. तर जर तुम्ही आर्थिक समस्यांसह इतर संकटांमुळे त्रस्त असाल तर आंब्याच्या पानाचे हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागत असेल, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या ह्या असतात, आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुम्हाला त्या कष्टाचा, मेहनतीचा म्हणावा तसा मोबदला मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जरी घरामध्ये थोडाफार पैसा आला तर तो फार काळ टिकत नाही, या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. या व्यतिरिक्त शारीरिक आणि मानसिक समस्यांमध्ये घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहते, तिचा आजारपण काहीही केल्या दूर होत नाही. आणि मानसिक समस्यांमध्ये जर घरामध्ये एखादी नकारात्मक शक्ती असेल तर त्या शक्तीचा तुमच्या घरातील एखाद्या सदस्याला त्रास होतो आणि त्या व्यक्तीची सतत चिडचिड होत राहते. या ज्या समस्या आहेत त्या मुळासकट नष्ट करण्यासाठी काही विशिष्ट तिथींना हा उपाय करता येतो आणि अक्षय तृतीयेला केलेला कोणताही उपाय जो आहे तो तुम्हाला त्याचं अक्षय फळ देत असतो. या उपायाने तुमच्या यशाचा मार्ग खुला होतो, त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. आता हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्याच दिवशी करायचा आहे आणि उद्याच्या दिवशी तुमची अडचण असेल म्हणजे मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून हा उपाय करून घेऊ शकता. अगदी तुमचे पती असतील किंवा तुमची मुलं असतील त्यांच्याकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, कारण हा उपाय तुम्हाला वर्षातून एकदाच करता येणार आहे. पण जर तुम्हाला सुतक पडलेला असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. या उपायासाठी तुम्हाला पुढच्या वर्षीचीच वाट बघावी लागेल. आंब्याच्या पानाच्या 3 उपायांपैकी सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक शक्ती संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरावर कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केलेला असेल तर घरामध्ये खूप नकारात्मकता निर्माण होते आणि याचा परिणाम म्हणजे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, भांडणं कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहते, छोटी मुलं असतील तर ती सतत किरकिर करत राहतात, मुलं घरामध्ये कोणाचंही ऐकत नाहीत आणि घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक स्थैर्य राहत नाही. तर ही जी नकारात्मक शक्ती आहे ती संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानाचं तोरण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. पण हे तोरण लावत असताना आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. ही पानं घेत असताना देठासहित ही पानं घ्यायची आहेत, तुटलेली किंवा किडलेली अशी पानं घ्यायची नाहीत, चांगली पाहून पानं घ्यायची आहेत. ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही नकारात्मक जी शक्ती आपल्या घरामध्ये आहे ती संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी प्रत्येक पानावरती आपल्याला कुंकवाने श्रीराम हे लिहायचं आहे. श्रीराम लिहिल्यानंतर एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये 11 पानं लावायची आणि त्याचं एक तोरण तयार करायचं आणि ते तोरण आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. आंब्याची पानं जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही अशोकाच्या पानाचं तोरण देखील लावू शकता. अशाच प्रकारे 11 अशोकाची पानं घ्यायची, त्यावरती श्रीराम लिहायचं आणि त्याचं तोरण तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. आता त्यानंतरचा दुसरा उपाय, जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल तर आंब्याच्या पानाचा उपाय हा अतिशय प्रभावी ठरतो. जर घरामध्ये कष्ट करून मेहनत करूनही म्हणावा तसा पैसा येत नसेल आणि आलेला पैसा फार काळ टिकत नसेल, कर्जबाजारीपणा वाढलेला असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा.
तर या उपायासाठी देखील तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. आता तुम्हाला ही 11 आंब्याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि एकावर एक अशी 11 आंब्याची पानं ठेवायची आहेत आणि त्यानंतर त्या पानाला तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. त्यानंतर ही 11 पानं जी आहेत ती मधात बुडवायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर महादेवाच्या शिवलिंगावरती अशोक सुंदरीचं जे स्थान असतं तिथे तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत. स्क्रीनवरती मी फोटो शेअर केलेला आहे. महादेवाच्या पिंडीवरती अशोक सुंदरीची जागा तुम्हाला दिसत आहे, तिथे तुम्हाला ही 11 पानं जी आहेत ती अर्पण करायची आहेत आणि तुमच्या मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. या उपायामुळे नक्कीच तुमच्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला त्याचं अक्षय फळ मिळतं आणि पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर त्यानंतरचा तिसरा आणि शेवटचा उपाय जो तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या पानाचा करायचा आहे. या उपायामुळे जर घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असेल, घरामध्ये अशांतता असेल, आर्थिक संकट असतील, जसं की कर्जबाजारीपणा झालेला असेल, पैशांविषयीच्या समस्या असतात, आपल्या मूलभूत गरजा भागवण्याइतपत देखील तुमच्याकडे पैसा येत नसेल, नोकरी व्यवसायविषयक समस्या असतील, म्हणजे घरातील कर्त्या व्यक्तीला नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये त्यांची म्हणावी तशी प्रगती होत नसेल आणि वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल, तर हा उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस लक्ष्मीनारायणाची किंवा अक्षय तृतीयेची जी ही सेवा करणार आहात त्यापूर्वीच तुम्हाला 2 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि यासोबतच एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. आणि या कलशामध्ये जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर अगदी 2 ते 3 थेंब तुम्हाला गंगाजलचे या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही ज्याही सेवा किंवा उपाय करणार आहात तिथे तुम्हाला हा कलश आणि त्यामध्ये ही 2 आंब्याची पानं ठेवायची आहेत. जी ही सेवा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करतो त्यामुळे हे पाणी जे आहे ते अभिमंत्रित होणार आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे पूजेच्या आधीच तुम्हाला हे जे पाणी आहे ते तिथे ठेवायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण लक्ष्मीनारायणाची पूजाविधी करतो, यासोबतच आपण पितरांची देखील सेवा करतो. ज्याही सेवा आपण घरामध्ये करणार आहोत त्या सेवेमुळे हे जे पाणी आहे अभिमंत्रित होईल आणि एक सकारात्मक शक्ती त्या पाण्यामध्ये उतरेल. मग हे सकारात्मकतेने भरलेलं जे पाणी आहे त्याचं आपल्याला काय करायचं आहे, सगळी सेवा करून झाल्यानंतर मग आपल्याला एकतर सकाळी तुमची पूजा झाली तर त्याच वेळेत किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही अक्षय तृतीयेच्या दिवशी ही जी 2 पानं आहेत त्या कलशातल्या पाण्यामध्ये बुडवायची आहेत आणि संपूर्ण घरामध्ये हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होते आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, कारण हा अतिशय शुभ दिवस मानला जातो.
नक्कीच हे 3 उपाय तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या समस्येनुसार करू शकता. अगदी साधे सोपे उपाय आहेत. हे तीनही उपाय तुम्हाला शक्य असतील तर तीनही उपाय तुम्ही केलेत तर उत्तमच आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.